सुकून जावा जीव तशी सुकून जातेस तू, सुकून जावा जीव तशी सुकून जातेस तू, शाप की वरदान या अत्याचाराने गळून जातेस तू, बोललेस तरी तू होतेस बदनाम, या भीतीपोटी समाजासमोर लपून जातेस तू, लपून जातेस तू. नमस्कार, मी कुमारी भूमितृप्ती केशव पाटील, मुक्काम पोस्ट शेला, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. मी आता सातवीच्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव परा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, भिवंडी. आपणासमोर विषय मांडत आहे स्त्रियांवरील अत्याचार. तारीख 27 नोव्हेंबर 2019, ठिकाण हैदराबाद. अगदी रात्री 9:10च्या सुमारास डॉक्टर प्रियांका रेड्डी त्यांच्या क्लिनिकमधून घरी जात असताना त्यांची गाडी अचानक रस्त्यात बंद पडते. याचाच फायदा घेऊन 3-4 जणांची टोळी डॉक्टर प्रियांका रेड्डींचा बलात्कार करतात व त्यानंतर त्यांचा देह पेट्रोल टाकून जिवंत जाळला जातो. घटना क्रमांक 2. नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्ख्या भावाने भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून तिचा खून केला. तेव्हा अवतीभवती प्रचंड गर्दी जमा झाली, परंतु एकाही माणसाचे हात त्या माथेफिरू भावाला थांबवू शकले नाही. आणि थांबवणार तरी कसे, ते तर मग्न होते ना घडलेल्या घटनेचा मोबाईलमध्ये प्रक्षेपण करण्यात. घटना क्रमांक 3. कल्याणमधील एका गावात 10 लाखाच्या हुंड्यासाठी सुनेला जिवंत जाळण्यात आले. अहो एवढेच काय, तर आत्ताच काही महिन्यांपूर्वी कल्याण शिरफाटा येथील अक्षता म्हात्रे नावाच्या विवाहित तरुणीवर 3 पुजाऱ्यांनी मंदिरात बलात्कार केला व त्यानंतर तिची हत्या केली. त्यानंतर यशस्वी शिंदेची देखील निर्घृण हत्या करण्यात आली. अहो मित्रांनो, स्त्रियांवर अत्याचार करताना, बहिणीला तडफडून तडफडून मारताना, अर्धमेल्या झालेल्या अवस्थेत मदतीची याचना करताना समोरच्या गर्दीत मदतीचा हात दाखवून माणुसकीची जात निभावणारा तेथे असा एकही माईकालाल हजर नव्हता. जेव्हा समाजातील हाच माणूस स्त्रियांवर अत्याचार करतो, त्यांची अब्रू लुटतो, त्यांचा मानसिक व शारीरिक छळ करतो आणि मग समाजात स्त्री सुरक्षित का नाही असा प्रश्न पडतो ना, तेव्हा विषय उभा राहतो तो स्त्रियांवरील होणारे अत्याचार. या पुरुषप्रधान संस्कृतीत नेहमी स्त्रियांना दुय्यम दर्जाचे स्थान देण्यात आले. स्त्रियांना शिक्षण, सत्ता व संपत्तीचे सारे अधिकार नाकारण्यात आले. धार्मिक कार्याचा आधार घेऊन स्त्रियांवर अधिकाधिक बंधने लादण्यात आली. सती प्रथा, हुंडा प्रथा, बालविवाह अशा अनेक अन्यायकारक चालीरीतींनी लाखो महिलांचे अवघे आयुष्यच वापून टाकले. परंतु मित्रांनो, जेव्हा मी 21व्या शतकात डोकावून पाहायला लागते ना, तेव्हा माझ्या असे लक्षात येते की आजच्या काळात भारत सरकारने महिला सक्षमीकरणासाठी केलेले अनेक कायदे आज फार महत्त्वाची भूमिका पार पाडत आहे. आजच्या काळात स्त्रियांचं स्थान कुठेतरी बदलत जात आहे, पण तरीसुद्धा प्रत्येक स्त्री पुरुषाच्या खांद्यास खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आपलं कर्तृत्व सिद्ध करत असताना देखील तिला जर अन्यायाचा, अपमानाचा सामना करावा लागत असेल तर यापेक्षा मोठे दुर्दैव कोणतेही असू शकत नाही.
ज्या भारत देशात राणी लक्ष्मीबाई, माता जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांसारख्या गोड स्त्रियांचा जन्म झाला, तर कल्पना चावला, सुनीता विलियम्स यांसारख्या महिलांनी संपूर्ण अवकाशालाच गवसणी घातली. इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील यांसारख्या महिलांनी संपूर्ण देश चालविला. आज त्याच भारत देशात निर्भया व कोपर्डीसारखे प्रकरण उद्भवावे हे नक्कीच भारताचं दुर्दैव आहे. खऱ्या अर्थाने आपल्याला जर देशाचा सन्मान करायचा असेल तर प्रथमतः स्त्रियांचा सन्मान हा कुठेतरी करणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थाने जर स्त्रीचा सन्मान करायचा असेल तर गर्भलिंग तपासणी करणाऱ्या डॉक्टरांचा बंदोबस्त करून कायद्याची अंमलबजावणी ही तुम्हा आम्हालाच करावी लागेल. महाराष्ट्रातील सूर्यकांत गोडसे नावाचे कादंबरीकार त्यांच्या कादंबरीत फार उत्तम म्हणतात, एका 70 वर्षाच्या म्हातारीला, अहो एका 70 वर्षाच्या म्हातारीला कोर्टासमोर पाहून सहज विचारलं की आजी, तुम्ही आज कोर्टासमोर काय करत आहात? हे ऐकता क्षणी आजीबाई हसत हसत म्हणाल्या, बाळा बाळा, वयाच्या 17व्या वर्षी बलात्कार झालेला आणि आज 70व्या वर्षी निकाल आहे. मग तूच विचार कर, आपल्या भारत देशाची न्यायव्यवस्था, शासन किती कुचकामी आणि कमकुवत असेल. परंतु याच्या दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात एका पाटलाने एका महिलेची अब्रू लुटली. खबर महाराजांना कळाली. पाटलाला ताबडतोब कैद केले व हातपाय कलम करण्याची शिक्षा सुनावली. पुढे अशी घटना कधीच घडली नाही. जेव्हा अशा प्रकारचे शासन आज या काळात भारत देशात अस्तित्वात येईल ना, त्यावेळी नक्कीच स्त्रियांवर होणारे अत्याचार पूर्णतः थांबल्याशिवाय राहणार नाही. केव्हा होईल स्त्री सुरक्षित? ज्यावेळी समाजातील प्रत्येक नागरिक स्त्रियांचा आदर व सन्मान करेल ना, तेव्हा होईल स्त्री सुरक्षित. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातील अनुशासन व न्यायव्यवस्था आज या काळात भारत देशात अस्तित्वात येईल ना, तेव्हा होईल स्त्री सुरक्षित. बलात्कार करणाऱ्या नराधमाला भर चौकात पेटवण्यात येईल ना, तेव्हा होईल स्त्री सुरक्षित. अहो, तुमच्या आमच्या जन्माचं मूल आणि अखिल मानवजातीच्या भविष्याचं कुळ जर कोण असेल तर ती म्हणजे स्त्री. आणि तुमच्या आमच्यापैकी प्रत्येक जण स्त्रियांचा सन्मान करेल व त्यांचा स्वाभिमान वाढवेल ना, त्यावेळी नक्कीच स्त्रियांवर होणारे अत्याचार पूर्णतः थांबल्याशिवाय राहणार नाही. गरज आहे ती फक्त स्त्रियांनी कुठेतरी कणखर आणि मजबूत बनण्याची. म्हणूनच मला प्रत्येक स्त्रीला एवढंच सांगावेसे वाटते की तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार, कर्तृत्वान सामर्थ्याची ओढून घे नवी झालर, स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर, पुन्हा एकदा जागर. एवढे बोलून मी तुमची रजा घेते. धन्यवाद.